हो, नमस्कार. आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा एक उत्सव या ठिकाणी आपण बघायला मिळाला. सकाळपासनं मोठ्या उत्सुकपणे अ, लोकांनी या ठिकाणी मतदानाला प्रतिसाद दिला. आता जवळजवळ रात्रीचं जर बघितलं तर सात वाजून आठ मिनिटं झालेले आहे. या चिंचवे नगरीमध्ये आतापर्यंत वोटिंग या ठिकाणी सुरू होती. आपल्यासोबत अ, गावाचे काही प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावरती सविस्तरपणे संवाद साधणार आहोत. प्रथमतः दादा, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
जर बघायला गेलं तर आज खऱ्या अर्थाने अ, लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्या उत्सवानिमित्ताने मतदार येऊन आपलं कर्तव्य बजावतो आहे. नक्की आज कशा पद्धतीने या मतदानाला जे प्रोत्साहन मिळालं, अ, लोकांनी कशा पद्धतीने या ठिकाणी सकाळपासून मतदान केलेलं आहे, काय क- नक्की प्रक्रिया होती आणि आता वाजत आले सात साडेसात वाजत आलेले आहे, नक्की इतक्या वेळ उशिरा ल- होण्याचं कारण काय, काय सांगाल? सकाळपासून काय काय प्रक्रिया झाली आहे?
आज अ, सकाळपासनं साधारणतः बारा वाजेपर्यंत दहा टक्के पण मतदान झालेलं नव्हतं. त्याच्यानंतर बारा एक नंतर जशी गर्दी चालू झाली का तर आज लाईटाचा दिवस होता आमच्या चिंचव्याचा.
बरोबर.
मजूर शेतात काम करत होते, टप्प्याटप्प्याने मतदानासाठी येत होते आणि संध्याकाळी गर्दी अशी झाली, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात संध्याकाळी आला सगळ्यांचं काम आवरून आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या मतदानाला मिळाला आणि चांगल्या प- टक्केवारीने इथे मतदान झालेलं आहे.
अ, खूप खूप धन्यवाद, आपण मोलाच्या प्रतिक्रिया दिल्या. एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. नाव सांगा.
रवी पवार.
अ, रविदादा, जर बघायला गेलं तर आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव आहे. गेल्या अनेक दिवसापासून अ, जे प्रचाराचं प्रसाराचं रणकंदन अ, चालू होतं आणि दोन दिवसापूर्वीच या प्रचाराच्या तोफा थंडावल्यात आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली. नक्की आपल्या या गावामध्ये सकाळपासून कशा पद्धतीने अ, या ठिकाणी मतदारांचा हे दिसून आलं आणि वोटिंग कशी झाली, गावामध्ये काही गालबोट लागला का, नक्की कशा पद्धतीने काय सांगाल?
सकाळच्या सत्रात थोडंसं मतदानाची टक्केवारी कमी होती, परंतु कामाचे दिवस असल्यामुळे थोडं दुपारून अ, गर्दी होत गेली आणि सायंकाळच्या वेळेस जास्तीत जास्त मतदारांची गर्दी झाली. पण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. कुठल्याही मतदाराला गालबोट लागलेलं नाही किंवा कुठलाही अनुचित प्रकार झाला नाही. गावाने अ, खेळीमेळीने मतदान प्रक्रिया पार पाडली. सगळ्या अ, लोकशाहीचा उत्सव चांगल्यापैकी साजरा झाला आणि मतदारांमध्ये जागरूकता तयार झालेली आहे. त्याच्यामुळे मतदानाचा टक्का वाढला आहे. जेमतेम पंच्याहत्तर शहात्तर टक्के मतदान चिंचवे गावात पार पडलं आहे. मतदान अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि मतदान प्रक्रिया शांततेत पार.
खूप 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 धन्यवाद, आपल्या मोलाच्या प्रतिक्रिया आपण दिल्यात. अजूनही काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव प्रवीण यमाजी पवार.
प्रवीण भाऊ, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. खऱ्या अर्थाने आज सकाळपासून या ठिकाणी मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. कशा पद्धतीने मतदान झालं, किती टक्के मतदान झालं आणि प्रतिसाद मतदारांचा किती आणि कसा होता, काय सांगाल?
नाही, आपल्या गावात जास्तीत जास्त टक्केवारीने खूप मोठ्या प्रमाणात आज मतदान झालं. पण मतदानामध्ये जे धनशक्ती पैशांचा जो वापर झाला तो लोकशाहीला एक प्रकारे कलंक लागण्यासारखं मला वाटतं. जो लोकशाहीचा पाया आहे तो अक्षरशः माती चिखलाचा बनलेला आहे आणि मतदार कळस सोन्याचा पाहिजे असं म्हणतात आणि मतदार फक्त पैशांवर, बाकीचा विकास वगैरे कोणत्याही प्रकारे काही पब्लिक चालत नाही. म्हणजे एक टेंडन्सी झाली लोकांची, पैसा एका बाजूला, माणूस व्यक्ती वगैरे राजकारणात काही महत्त्वाचा राहिलेला नाही आज.
अ, एक-
इथं फक्त धनशक्ती, जिकडं पैसा आणि जिकडं जास्त पैसा फेकला तिकडं मतदार खेचला जातो.
अ, एकंदरीत अ, मतदारांमध्ये उत्साह कसा दिसला?
मतदारांमध्ये उत्साह जोरात. सकाळी अकरा वाजेपर्यंत जरा मतदान कमी होतं, परंतु दुपारी जरा काही वेगळ्या गोष्टी घडल्यामुळे मतदानाची टक्केवारी दुपारून वाढली.
अ, किती टक्का मतदान झालेलं?
मतदान जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्याच्या आसपास झाले.
अ, खूप खूप धन्यवाद, आपल्या मोलाच्या प्रतिक्रिया आपण दिल्या. अ, खरं जर बघायला गेलं तर हा लोकशाहीचा उत्सव होता आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आज वेगळं एक चित्र आपल्याला बघायला मिळालं, जेणेकरून सहा वाजेपर्यंत जवळजवळ सर्व्हिस वोटिंग आवरली जाते, परंतु आज सर्वीकडेच अ, जर बघायला गेलं तर प्रत्येक गावामध्ये एक चित्र वेगळं दिसत आहे. आता जवळजवळ सात वाजत आले होते आणि सात वाजेपर्यंत या ठिकाणी मतदान केंद्रांवरती गर्दी आपल्याला बघायला मिळाली. अ, आपण अ, ग्रामस्थांशी संवाद साधला. या ठिकाणी चिंचवे नगरीमध्ये जवळजवळ शहात्तर टक्के या ठिकाणी मतदान झालेलं आहे. एस नाईन न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.